नमस्कार, मी Ujjwala food corner M H twelve मध्ये आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पितृपक्ष विशेष रेसिपी, तिचे नाव आहे पाटवडी. ती बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायलाही फार छान लागते. चला तर मग वळूया आपल्या आजच्या रेसिपीकडे आणि बघूया यासाठी काय काय साहित्य लागतं आणि आपल्या रेसिपीला.
पाटवडी बनवण्यासाठी आपण इथे घेतला आहे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतला आहे आपण, चार पाच हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणीच्या कळ्या घेतल्या आहे, अर्धा चम्मच ओवा घेतला आहे, अर्धा चम्मच मी मोहरी घेतली आहे, एक चम्मच जिरं घेतलं आहे, थोडासा हिंग घेतला आहे, थोडंसं खोबरं घेतलंय मी, दोन मोठे चम्मच गार्निशिंगसाठी आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आपण हे हिरवी मिरची आणि लसूण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहोत आणि त्यामध्ये थोडासा मी ओवा आणि जिरे टाकून आपल्याला हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये आता ओवा टाकलाय, जिरं घातलंय मी. आता थोडंसं मीठही आपण यामध्ये घालून घेऊ, म्हणजे आपली मिरची व्यवस्थित बारीक होईल. आपण बघू शकता थोडंसं मीठ घालून घेते आहे मी इथे. मीठ घालून झालंय आपलं. आपण आता हे मिरचीची पेस्ट करून घेऊया याची मिक्सरमध्ये. आता आपण एका बाउलमध्ये हे बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. हे मोठी एक वाटी बेसन पीठ मी इथे घेतलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला एक वाटी पीठ घेतलंय आपण, त्यासाठी आपण दीड वाटी दीड ते दोन वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. पण हे पाणी एकदम आपण मिक्स करायचं नाहीये, यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे आणि त्यामधल्या गुठळ्या होणार आहे ते अशा विस्करच्या साहाय्याने हळूहळू फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. याप्रमाणे हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. हे बेसन पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आपल्याला अजून थोडंसं पाणी घालावं लागेल यामध्ये. मी यामध्ये अजून थोडंसं पाणी मिक्स करते आहे. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे ते आपण बघू शकता गठोळ्या व्यवस्थित फुटल्या आहे आपल्या बेसन पिठाच्या आणि पूर्ण मिश्रण आपलं व्यवस्थित तयार झालं आहे बेसन पीठ आणि पाण्याचं. हे आपलं मिश्रण तयार झालं आहे. याला थापवड्या असेही म्हणतात. आपण आता गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये मी इथे दोन चम्मच तेल घालून घेतेय.
तेल गरम व्हायला ठेवायचंय आपण. तेल थोडंसं गरम झालं की आपण यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत. मी आता मोहरी टाकली यामध्ये, आपण बघू शकता मोहरी तडतड चांगली भाजली आहे. आता मी जिरं घालून घेतलंय. इथे मी अर्धा चम्मच जिरं घातलंय, अर्धा चम्मच आपण मिरचीच्या वाटणाला घातलं होतं. मी थोडंसं इथे हिंग घातलंय. हिंगाच्या हिंग टाकल्यामुळे ही वडी बाधत नाही किंवा आपल्या पोटाला ह्याचा त्रास होत नाही. आता आपण जे आलं लसूण आलं नाही लसूण आणि मिरचीची पेस्ट केली आहे ती आपण यामध्ये घालून घेतली आहे. आता ही चांगली फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. याप्रमाणे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे फ्राय करताना गॅस थोडा मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आपलं मिश्रण जळणार नाही. मी यामध्ये थोडीशी अर्धा चम्मच हळद घालून घेतली आहे. हळद घालून झालं की पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं हे. आता मी पुन्हा थोडीशी कोथिंबीर यामध्ये वरून टाकली आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे आपल्या वडीचा स्वाद फार छान येतो. आता आपण मगाशी मिक्स केलेलं बेसन पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. मिश्रणामध्ये मिश्रण टाकून घ्यायचंय कढईमध्ये आणि असं एकसारखं याला मिक्स करत राहायचंय, म्हणजे आपल्या बेसन पिठाच्या गुठळ्या होणार नाही. स-, सगळ्या बाजूने असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे याप्रमाणे. आणि जर गुठळ्या झाल्या असतील तर त्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहे चमच्याच्या साहाय्याने. आपण बघू शकता आपलं पीठ शिजत आलं आहे. सगळं स-, सगळीकडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे. मी इथे नॉनस्टिकची कढई घेतल्यामुळे ते खाली चिकटत नाहीये मिश्रण आपलं. आणि आता मी इथे फक्त दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून हे शिजवून घेणार आहे. त्याला वाफ जाऊन द्यायची आहे. आपले दोन ते तीन मिनिटं झाले आहे. आता आपण झाकण काढून घेत घेतलं याचं. आपण बघू शकता आपल्या थापवडीचं मिश्रण तयार आहे. आता आपण इथे एक ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला या ताटामध्ये काढून घेणार आहोत आपण. आपण बघू शकता अशा प्रकारे ताटाला सगळीकडून तेल लावून घ्यायचंय व्यवस्थित आणि हे मिश्रण आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचंय अशा प्रकारे. हे गरम असतानाच थापून घ्यायचंय. एकदा थंड झालं की आपल्या त्याच्या वड्या पाड-, पाडता येत नाही, त्याचे तुकडे होतात. हे बघा आपल्याला दिसत असेल याप्रमाणे आपण ते थापून घ्यायचंय व्यवस्थित.
आपलं मिश्रण थापून झालंय. सगळीकडून व्यवस्थित याला अशा पद्धतीने थापून घ्यायचंय. आपण बघू शकता. आता मी याला वरून गार्निशिंगसाठी थोडंसं किसलेलं खोबरं टाकून घेते आहे याच्यावरती. आपण याच्यावर डेसिकेटेड कोकोनट टाकला तरी चालू शकेल. आता मी त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. आपण बघू शकाल कोथिंबीर ऍड केली मी इथे आणि थोडंसं दाबून द्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीर आणि खोबरं व्यवस्थित त्याला लाग चिटकून बसेल, ते पडणार नाही खाली. आता मी चवीसाठी थोडेसे तीळ घातले वरून इथे. तीळ हे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. तीळ घालून झाले की आपण व्यवस्थित आता याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. चाकूच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने, आपल्याकडे जे अवेलेबल असेल त्याच्या साहाय्याने आपण याच्या व्यवस्थित वड्या पाडून घ्यायच्या आहे. आपण बघू शकतात अशा प्रकारे याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. सगळ्या वड्या आपल्या व्यवस्थित कापून घ्यायच्या आहे, म्हणजे याला छान आकार येतो. याप्रमाणे आपण वड्या कापून घेतल्यात. हे करत असताना सावकाश कापायचं आहे, एक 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 करून. आता आपल्या वड्या कापून होत आल्या आहे. आता हे बघू शकतात आपण, आपल्या वड्या कापून तयार आहे. आता आपण या बाउलमध्ये याला काढून घेतला आहे. आपण बघू शकतात फार छान दिसतायत आपल्या वड्या आणि बनवून तयार झाल्या आहेत.
तर आपली ही आजची रेसिपी बनवून तयार आहे. आपण बघितलंच असेल, फार सोपी आणि पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. तर सग-, सर्वांनी नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.